पोक्सो 2012 एक सर्वसमावेशक कायदा प्राध्यापक डॉक्टर नागेंद्र जाधव जयप्रकाश विद्यालयात कायद्यासंदर्भात विद्यार्थ्यांना मार्गदर्शन. किन्ही तालुका चंदगड येथे पोक्सो कायदा 2012 हा भारतीय संविधानाच्या अनुच्छेद 15(3) नुसार लैंगिक गुन्ह्यांपासून बालकांचे संरक्षण करणारा सर्वसमावेशक व्यापक कायदा असून उद्याची भावी पिढी त्याचे योग्य पालन पोषण संवर्धन व्हावे, तसेच बालकांचा निकोप शारीरिक, मानसिक, बौद्धिक व सामाजिक विकास व्हावा, बालकांचे लैंगिक शोषणापासून संरक्षण व्हावे या मुख्य हेतूने हा कायदा करण्यात आल्याचं मत प्राध्यापक डॉक्टर नागेंद्र जाधव यांनी जयप्रकाश विद्यालय किनी तालुका चंदगड येथील विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना व्यक्त केले.
विद्यार्थ्यांना पोक्सो कायद्याबद्दल माहिती मिळावी या उद्देशाने मुख्याध्यापक पांडुरंग मोहनगेकर यांनी व्याख्यान आयोजित केलं होतं. यावेळी विद्यालयातील शिक्षक श्रीमती MP Kamble, DS Birje, PV Sutar, VM Barad, कार्यालयीन अधीक्षक पाटील, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.